येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. दमाणीनगरचा रेल्वे ब्रिज पाडण्याची 14 डिसेंबर तारीख फिक्स, 13 तासांचा रेल्वे मेगा ब्लॉक.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरातील दमाणीनगर इथं असलेल्या 103 वर्षांपूर्वीचा रेल्वे ब्रिज पाडण्यासाठी 14 डिसेंबर ही रेल्वेकडून तारीख फिक्स करण्यात आली आहे. मात्र कोणत्या रेल्वे सुरू राहणार, कोणत्या रेल्वे बंद कराव्या लागणार याबाबत किती तासांचा मेगा ब्लॉक घ्यावा लागणार याची अधिकृत माहिती रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून Solapur कार्यालयाला येणं बाकी आहे. सुमारे 12 ते 13 तासांचा मेगा ब्लॉक घेऊन हा ब्रिज पाडण्यात येणार आहे. कशा पद्धतीनं रेल्वे ब्रिज पाडणार, 103 वर्ष जुना, याबाबत भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं रेल्वेकडे दिलेला आराखडा मंजूर झाला आहे. हा ब्रिज पाडल्यानंतर तो ब्रिज कशा पद्धतीनं बांधणार याबाबतचा आराखडा भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून रेल्वेकडे सादर होणार आहे. त्यामुळे 103 वर्ष जुना रेल्वेचा ब्रिज कशा पद्धतीनं पाडणार आणि दमाणीनगर, देगाव तसंच मंगळवेढा इकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी 54 मीटरचा रस्ता पूर्ण होणार का याची उत्सुकता लागली आहे. ही दोन्ही कामं आव्हानात्मक आहेत. याचा Solapur च्या वाहतुकीवर खूप मोठा परिणाम होणार आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत Solapur झेडपीचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे यांनी शरद पवार गटाची साथ सोडून वडाळ्यामध्ये अजित पवार गटात केला प्रवेश. राष्ट्रवादीचे Solapur चे सहसंपर्क मंत्री अण्णा बनसोडे म्हणाले,
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या स्वबळावरती सर्व प्रभागामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहे.
राज्यभरातील महापालिकेकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीवर हरकती घेण्यासाठी आता 3 डिसेंबरची देण्यात आली मुदत. 10 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार. Maharashtra राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळानं Solapur शहरातून वाहणाऱ्या आदिला नदीच्या प्रदूषण तपासणीसाठी घेतले विविध ठिकाणी पाण्याचे नमुने. नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रविवारी अक्कलकोट आणि सांगोल्यात होणार सभा.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Solapur ला जागतिक स्तरावर गारमेंट हब बनवण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करणार. कौशल्य प्रशिक्षण केंद्राची Solapur ची मागणी तातडीनं पूर्ण केली जाईल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुंबईत केली घोषणा. अहमदाबाद या शहराला 2030 मधील राष्ट्रकुल स्पर्धेचे मिळाले यजमानपद. यामुळे आता 2036च्या ऑलिम्पिक यजमानपदासाठी भारताला मिळणार चालना. राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते 5:30 पर्यंत करता येणार मतदान. येत्या 24 तासात राज्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता. कोकण, मध्य Maharashtra आणि मराठवाड्यासाठी आज ऑरेंज अलर्ट. आधार डेटाबेसची अचूकता कायम ठेवण्यासाठी देशभरात सुरू असलेल्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून UIDAIनं मृत व्यक्तींचे 2 कोटीहून अधिक आधार क्रमांक निष्क्रिय केलेत.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
आमदार संतोष बांगर यांनी एकनाथ शिंदे गटात सामील होण्यासाठी 50 कोटी रुपये घेतल्याचा भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांचा गंभीर आरोप. अन्न व औषध प्रशासनाकडून करण्यात येणाऱ्या कारवाई अंतर्गत मागील 7 महिन्यात राज्यात सुमारे 22 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गुटखा करण्यात आला जप्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे भारतीय अंतराळ स्टार्टअप स्कायरूटच्या इन्फिनिटी कॅम्पसचं उद्घाटन आणि स्कायरूटच्या पहिल्या ऑर्बिटल रॉकेट विक्रम 1चं केलं अनावरण. अर्थकारण करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न, कामावर नाही तर पैसे, निधीवर मत मागितलं जात आहे. पैसे किती द्यायचे यासाठी चढाओढ सुरू आहे. शरद पवारांची सत्ताधाऱ्यांवर टीका. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या मतदानासाठी निवडणूक आयोगाची यंत्रणा सज्ज. एकूण 1,07,03,576 मतदार बजावणार मतदानाचा हक्क. 13,355 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली.
Kaizen होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
दमदाटी करून चालत नाही, प्रत्येकाचा फुगा फुटतो. मस्ती दाखवणाऱ्यांना लोक खड्यासारखे बाजूला फेकतात. अजित पवारांचा राजन पाटलांवर हल्लाबोल. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांचं परमिट जागीच कायमस्वरूपी रद्द होणार. महसूल विभागाचा मोठा निर्णय. 3 टप्प्यात कारवाईचा उगारणार बडगा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आदेश. ना नेता ना टीम, उद्धव ठाकरे थेट राज ठाकरेंच्या घरी. आगामी निवडणुकांवर चर्चा. शिवसेना आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता वाढली. हाँगकाँगमध्ये एका इमारतीला भीषण आग. आगीत मृतांचा आकडा 55वर पोहोचला. 270हून अधिक लोक अजूनही बेपत्ता.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.